मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, सगळ्यांना एक आतुरता आहे की आपल्या सगळ्यांचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूर आता आपल्याला कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसेल. तर मित्रांनो, आज एक भव्यदिव्य असं मैदान होतं आहे. श्री गंगाराम दादा जगदाळे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यत कहरामाई केसरी या नावाने मित्रांनो मैदान होतं आहे. मौजे गराडे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी. प्रथम क्रमांकासाठी बक्षीस 1,11,111, द्वितीय क्रमांकासाठी 88,888, तृतीय क्रमांकासाठी 77,777, चतुर्थ क्रमांक 66,666, पंचम क्रमांक 55,555, सहावा क्रमांक 44,444, सातवा क्रमांक 33,333, आठवा क्रमांक 22,222 रुपये. हे मित्रांनो असे बक्षीस असणार आहेत. या मैदानामध्ये मित्रांनो क्वार्टर फायनलसाठी देखील बक्षीस आहेत. आणि मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा लाडका द्वादश हिंद केसरी बकासूर आपण बघितला का काल मित्रांनो बकासूर चिपळूण कृषी महोत्सव झालं, तिथे मित्रांनो एक प्रमुख उपस्थिती होती आपल्या देव बकासूरची. कोकण मित्रांनो, कोकणामध्ये बकासूर गेलेला काल चिपळूण कृषी महोत्सवमध्ये. आणि मित्रांनो, आज मैदान होतं आहे कहरामाई केसरी भव्य दिव्य असं ओपनचं मैदान होतं आहे. आणि त्या मैदानामध्ये मित्रांनो बकासूरचे ज्या दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत, गट क्रमांक 12मध्ये तास क्रमांक 5वरती आणि गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 2वरती. तर मित्रांनो, या मैदानामध्ये बकासूर आपल्याला 101% पळताना दिसणार आहे.